नमस्कार मित्रांनो, अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, मी कल्याणी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासाठी खास टॉपिक घेऊन आलेले आहे. तर मित्रांनो, आजचा टॉपिक आहे राऊंडअप. तर राऊंडअप या तणनाशकाचा वापर शेतकरी मोठ्या प्रमाणात करतात, तर तो कशासाठी, तर तणनाशक फवारणीसाठी. तर मित्रांनो, राऊंडअप तणनाशक विषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तसेच तुम्ही राऊंडअप देखील फवारणी करता, मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे तणनाशक उपलब्ध असतात, तरी तुम्हाला म्हणजे रिझल्ट मिळत नाही, मुळापासून तण हे जळून म्हणजे नष्ट होत नाही. तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला राऊंडअपचं प्रमाण कशा पद्धतीने घ्यायचं, कसे वापरायचं आणि कोणत्या कंडिशनला फवारणी करायची आणि त्याच्यासोबत कॉम्बिनेशनमध्ये कोणता घटक घ्यायचा जेणेकरून तण हे जवळजवळ 2 ते 3 महिने उगवणार नाही आणि तणाचा नायनाट म्हणजे एवढा मुळापासून जळून नष्ट होईल तर तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळेल, तेही एका तासाच्या आत. म्हणजे एका तासानंतर जर पावसाचं पाणी जरी आलं तरी तुम्हाला या ठिकाणी रिझल्ट हा मिळणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता संपूर्ण बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण माझ्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट मिळत राहतील. तर मित्रांनो, राऊंडअपमध्ये घटक आहे तो म्हणजे ग्लायफोसेट 41% SL. Roundup हे तणनाशक एक आंतरप्रवाही तणनाशक असून हे फवारणी केल्यानंतर तणाला मुळापासून संपवण्याचं काम करतं. तर मित्रांनो, हे एक नॉन सिलेक्टिव्ह तणनाशक आहे, म्हणजेच कोणत्याही पिकामध्ये याचा वापर आपण करू शकत नाही. म्हणजेच मोकळ्या शेतामध्ये किंवा जर बागेत याचा वापर आपण केला तर ते म्हणजे चालते का, कारण पिकावर जर हे उडाले तर याचा विपरीत परिणाम पिकावर होऊ शकतो. तर आपण बागेमध्ये 2 लाईन अंतर म्हणजे मोठ्या प्रमाणात असेल किंवा पीक जमिनीपासून उंच वाढलेले असेल, 2 फुटाच्या वर जर पीक असेल, 2 तर 3 फुटाच्या वर, तर किंवा शेताच्या बांधावर अशा मोकळ्या ठिकाणी आपण याचा वापर करू शकतो, जेणेकरून पिकाची हानी होणार नाही, पिकावर विपरीत परिणाम होणार नाही. आणि मित्रांनो, याचा वापर जर पिकामध्ये करायचा ठरला तर पीक हे जमिनीपासून म्हणजेच उंच असायला हवे, म्हणजे पिकावर उडू न देता किंवा आपण नोझल कॅपचा वापर करत असतो. तसेच मित्रांनो, राऊंडअप हे नॉन सिलेक्टिव्ह असल्यामुळे संपूर्ण गवताचा नायनाट करण्याचे काम हे करतं. तर मित्रांनो, राऊंडअप या तणनाशकाच्या फवारणीचे जे काही प्रमाण आहे तर हे किती असलं पाहिजे. तर मित्रांनो, तुमच्या शेतात जर हराळी असेल, लव्हाळा असेल, कुरडू असेल, केना असेल, गाजर गवत असेल, अशा मोठ्या स्वरूपात गवताचा प्रादुर्भाव असेल किंवा रुंद पानाचं गवत असेल किंवा लांब पानाचे गवत असेल तर आपण संपूर्ण गवतासाठी याचं जे काही प्रमाण आहे तर प्रति पंप 100 ते 120 मिली याचं 15 लिटर पंपसाठी प्रमाण घ्यायचं आहे. म्हणजेच हराळी, लव्हाळा आणि याच्यामुळे जे काही गवत असेल ते नियंत्रित होते. तर मित्रांनो, सोबत जर कॉम्बिनेशनमध्ये याच्या सोबत म्हणजे असं काही आपण घटक घेतला तर त्याच्याने म्हणजे जर नायनाट होत असला तर म्हणजेच घ्यायला हरकत नाही. तर याच्यासोबत कॉम्बिनेशनमध्ये जो काही घटक आहे तो घ्यायचा आहे, तो म्हणजे शॅम्पू. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला 15 लिटर पंपसाठी जे काही पाऊच मिळतात छोटेवाले, तर ते 5 पाऊच या ठिकाणी प्रति 15 लिटर पंपसाठी मिक्स करायचं आहे. तसंच मित्रांनो याच्यासोबत तिसरं जे कॉम्बिनेशन म्हणजे जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. तर मित्रांनो हे जे मी व्हिडिओमध्ये सांगते तर ते एक अभ्यासपूर्ण म्हणजेच कॉम्बिनेशन सांगते. याच्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे मीठ. तर मित्रांनो आपल्या घरात उपलब्ध असलेले आपण वापर करत असतो मिठाचा, तर ते मीठ आपल्याला या ठिकाणी 15 लिटर पंपसाठी 100 ग्रॅम एवढं घ्यायचं आहे. म्हणजेच हे जेव्हा 3 प्रकारचे घटक म्हणजे 3 प्रकारचे ज्यावेळेस कॉम्बिनेशन एकत्र होतं तर एवढा जबरदस्त याचा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. तर मित्रांनो 100% म्हणजेच मुळासकट नायनाट करण्याचं काम म्हणजेच हे कॉम्बिनेशन करत असतं. तसेच मित्रांनो राऊंडअप या तणनाशकाची फवारणी करत असताना आपण काही गोष्टींची काळजीपूर्वक म्हणजेच या ठिकाणी फवारणी केली पाहिजे. सर्वात महत्त्वाची दक्षता म्हणजे पिकावर हे उडू नये याची सर्वात मोठी दक्षता या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. तसेच मित्रांनो हे कोणत्या कंडिशनमध्ये आपण फवारणी केली पाहिजे, तर जमीन जर जेव्हा ओलीत असेल म्हणजे ओली झालेली असेल तर ओलीत क्षेत्रामध्ये आपण याची फवारणी करायची आहे. मित्रांनो जास्त ओल्या प्रमाणात जमीन नको, जर वापसा कंडिशनमध्ये जर असेल तर हे खूप पॉवरफुल पद्धतीने काम करतं. तसेच फवारणी करताना एक संपूर्ण लेअर म्हणजे पूर्ण गवताचा भाग म्हणजे जमिनीचा पृष्ठभाग हा ओला झाला पाहिजे, तरच संपूर्ण तण हे नष्ट होतं. हे आंतरप्रवाही असल्यामुळे हे मुळापर्यंत पोचतं आणि मुळापासून म्हणजे जमिनीला म्हणजे गवताला म्हणजे जाळण्याचं काम करतं. फवारणीचा रिझल्ट आपल्याला या ठिकाणी चांगल्या प्रकारे 100% मिळणार आहे. जबरदस्त असं कॉम्बिनेशन आहे. तर मित्रांनो पावसाचं वातावरण बघून आपण फवारणी केली पाहिजे. म्हणजेच फवारणी केल्यानंतर 1 तासानंतर देखील पाऊस आला तर या ठिकाणी म्हणजेच या कॉम्बिनेशनचा म्हणजे चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला मिळतो होते. तसेच इतर देशात जर बघितलं तर राऊंडअप फवारणी करायला बंदी आहे. मित्रांनो राऊंडअप फवारणी करताना चांगल्या प्रकारचं कॉम्बिनेशन घटक घ्या त्याच्यासोबत, जे तुम्हाला 100% रिझल्ट देऊन जाईल, मुळापासून म्हणजे तण लवकर नष्ट होईल. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशाच महत्त्वाच्या अपडेट माझ्या चॅनलवर मिळत राहतील. भेटूया अशाच